चॅनलला सबस्क्राईब करून घ्या लवकर, धाडाधड धाडाधड धाडाधड. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. काही लोक विसरलेत. त्यांनी 18व्या वर्षात 18 लपडी करणार तर मग तुमची जिंदगी झाट होणारच. स्विगी झोमॅटोवर दिवसाला 40-50 ऑर्डर मारणार. झाटोपटले भुरटे रील्स्टार येतात, शिक्षणाचं कधीच सांगत नाही. 22-23 वर्षापर्यंत तुम्ही शिक्षण करा ना. तुम्ही पैसा इम्पॉर्टंट नाही, Education important आहे. नववी दहावीलाच गुन्हेगारी चालू करता, नववी दहावीला स्विगी झोमॅटो चालू करता. हे जिंदगीभर आई बाप बहीण बायको सगळे बसून खाते, एवढा पैसा भेटतो. मी गुन्हेगार सोबत प्रेम केलं की माझं नाव होईल, घरचे तर तुला नवरा बघणारच. तर नववी दहावी मध्येच नाही का नस कापून घ्यायला चालू होते. मला तर असं वाटतंय की शिक्षण नाही तर काय नाही. तर नमस्कार पब्लिक, स्वागत आहे तुमचा माझ्या युट्यूब चॅनल मध्ये. पहिलं जरा नाही का कॅमेरा पुसून घेतो. तर पब्लिक, आजचा टॉपिक आहे आपल्या पूर्ण शिक्षणावर नाही का. तर आपण सुरू करू, टाइम नको वेस्ट करायला. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या लवकर, धाडाधड धाडाधड धाडाधड, कारण आजचा मुद्दाच असला डेंजर आहे ना. तर चला, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. काही लोक विसरलेत, त्यांचं माइंड जरा रिस्टार्ट करण्याचा प्रयत्न करतोय ह्या व्हिडिओतनं, जेवढं जमल तेवढं. आता आपण सुरुवात करू पोरांपासून. पोरं असतात नववी दहावीला, जरा वयात येतात नाही का, घेरची गाडी ऍक्टिवा विक्टिवा शिकतात. मग त्यांनी काही भुरटे रील्स्टार लोकांचे व्हिडिओ बघतात, व्यवसाय करायचा, हे करायचं, पैसा कमवायचा, असं तसं नाही का. झाटोपटले भुरटे रील्स्टार येतात, शिक्षणाचं कधीच सांगत नाही, नुसतं पैसा कमव, व्यवसाय कर, बिझनेस कर. आणि हे व्हिडिओ बघतात कोण? 10वी 11वी 9वी 12वीचे पोरं बघतात. मग ह्यांनी करतात डायरेक्ट कष्ट, स्ट्रगल करायला चालू होतात. बोले नाही का आता मी स्विगी झोमॅटोवर दिवसाला 40-50 ऑर्डर मारणार, 400-500 हजार रुपयेपर्यंत कमवणार. ह्यांच्या डोक्यात ते फिट होऊन बसतं. पण ह्यांना माहीतच नाही की वयाच्या 22 म्हणजे 22 वर्षापर्यंत ह्यांनी शिक्षण नीट केलं, एकच नाही का एकच टार्गेट केलं, शिक्षण नीट एकदम शिकले, नोकरी वगैरे लागली. 22 वर्षाच्या नंतर तुम्ही जोपर्यंत जगणार आहे, जोपर्यंत मरत नाही तोपर्यंत तुम्ही बसून खाऊ शकता. पैसा, एन्जॉय, लाईफ सगळं बघायला भेटणार तुम्हाला कधी? 22 वर्षानंतर. पण 22-23 वर्षापर्यंत तुम्ही शिक्षण करा ना. तुम्ही 18व्या वर्षात 18 लपडी करणार तर मग तुमची जिंदगी झाट होणारच. आणि काही रील्स्टार लोक आहेत ना, नुसतं पोरांना असं सांगतात की भाई बिझनेस करायचा, बिझनेस करायचा, पुढे जायचं, पैसा इम्पॉर्टंट आहे. पैसा सगळीकडे इम्पॉर्टंट नाही, एवढं लक्षात ठेवा. पैशाला लय लोक किंमत देत नाही. तर पैसा इम्पॉर्टंट नाही, Education important आहे. शिक्षण, संविधान, सगळं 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 शिकलं पाहिजे. आणि ज्याला संविधान कळालं ना त्याला जग कळालं. संविधानामध्ये म्हणजे जगण्याबद्दल आहे ना लय काय की आता आपण चालत बी चाललोय, आपल्याला कोणी अडवलं ना तर आपल्याला कळलं पाहिजे की त्यांनी का अडवलं. आपल्याला गाडी धरली तर का धरली, का आपल्याकडं नाही, का आपली चुकी आहे, समोरची चुकी आहे, हे कळलं पाहिजे. शिक्षण किती महत्वाचं आहे ना हे तुम्ही जेव्हा बर्बाद होणार तेव्हा तुम्हाला कळणार, आता नाही कळणार. तर माझं असं म्हणणं आहे की येत्या पिढीला म्हणजे जवान पोरांना की तुम्ही नववी दहावीलाच गुन्हेगारी चालू करता, नववी दहावीला स्विगी झोमॅटो चालू करता, ते करू नका अजिबात, काहीच फायदा नाही आहे. शिक्षण करा थोडंच, फक्त 4 ते 5 वर्ष भाई शिक्षणावर नाही का फोकस द्यायचं. कुठं ना कुठं नोकरी लागते, एवढ्या नोकऱ्या आहेत ना भाई, जिंदगीभर आई बाप बहीण बायको सगळे बसून खाते, एवढा पैसा भेटतो. काय भेटणार तुम्हाला स्विगी झोमॅटो मारून गुन्हेगारी करून, काहीच फायदा नाही पब्लिक. तर नाही का माझं म्हणणं एवढंच आहे, शिक्षण वाघिणीचं दूध आहे, विसरू नका. शिक्षण लय महत्वाचं आहे, तुम्हाला नक्की कळेल. आता आपण नाही का पोरांचा जरा मुद्दा, हात दुखायला लागलाय, काय विषय नाही. तर पोरांचा जरा मुद्दा आता बाजूला ठेवू. पोरींचा, पोरगी आठवीतच नाही का पिक्चर बघती साऊथ, बरोबर का नाही भाई? साऊथ के पिक्चर वाले माझा बॉयफ्रेंड असा पाहिजे, मग कबीर सिंग सारखा पाहिजे, गुन्हेगार पाहिजे. आजकालच्या नाही का छोट्या छोट्या पोरींना नाही का जवान जरा वयात येतात त्या पोरींना असं वाटायला लागलं मी गुन्हेगार सोबत प्रेम केलं की माझं नाव होईल, असं होईल तसं होईल. त्यांना हे माहीतच नाही की गुन्हेगार सोबत लग्न म्हणजे प्रेम केलं तर थोड्याच दिवसामध्ये तो खातो जेल एंट्री, मग तू करते दुसऱ्यासोबत लपडे. एवढं करण्यापेक्षा तू थोडंसं तुझं घरचे बघते तोपर्यंत तुझ्या घरचे तर तुला नवरा बघणारच, आणि घरचे चांगलाच पोरगा बघणार की घरचे असं विचार करणार की माझी पोरगी आयुष्यभर त्या घरात सुखी राहिली पाहिजे, हे विचार करून घरचे पोरी बघतात. मग आणि तुम्ही काय बघतात, मला 4 पैसे भेटतेन, मला नाव भेटन, मला फेम भेटन, या चक्करमध्ये तुम्ही एखाद्या गांता. आता जाऊन द्या, असं म्हणायचं नाही की कोणाकोणाची मजबुरी असते, शिक्षण भेटत नाही, काही विषय नाही. भरपूर सरकारी शाळेतनं पण प्रयत्न करू शकता तुम्ही. आता पोरींचा मुद्दा चालू होता, पोरांचं नको घ्यायला. पोरींनी नववी दहावीतच नाही का नस कापून घ्यायला चालू होतं, बरोबर ना? आपल्याला इतकं नाही मालूम, पण नववी दहावीमध्येच नाही का नस कापून घ्यायला चालू होते. तू तुझ्याशिवाय नाही जगू शकत, पोरांनी सिगरेट पिली की झापडा देत, बोले तू असं नको करू बाळा, तसं नको करू बाळा. आणि पोरी सुमसुम मध्ये कांड करत असतात. भले पोराला सुधरवण्याचा प्रयत्न करतात, पण पोरी पण लपडे सोहळा करत असतात आणि पोरं लक्ष देत नाही पोरीकडे. आणि पोरगी एक दिवशी देते धोका, मग यांना भेटतो मोका, मग यांनी मारतात चौका, मग जातात जेलला. काही विषय नाही. तर पोरींना पण असंच म्हणणं आहे, शिक्षण महत्वाचं आहे, शिक्षण शिका वगैरे नाही का. तुम्ही जर शिकायला लागले ना, तुमच्या घरचे पण तुम्हाला सपोर्ट करणार. तुम्ही फर्स्ट नंबरच नाही की असं नाही सगळीकडे तुमचा फर्स्ट नंबर आला पाहिजे, तुम्ही जिंदगी जगले पाहिजे रुबाबात, तेवढं तरी शिक्षण तुम्हाला महत्वाचं आहे. शिका भाई, नाही का, ताई भाऊ दादा बाप माझा कोण असून तुम्ही सगळे, शिक्षण महत्वाचं आहे, शिका, एवढंच माझं म्हणणं आहे. म्हणजे मला तर असं वाटतंय की शिक्षण नाही तर काही नाही.
तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. जवान जवान पोरी पोरं बरबाद नका होऊ. शिका भाई लोक, बहीण लोक, शिका नाही का. हात जोडून सांगतो, शिक्षण लय महत्वाचं आहे. मी शिकलो नाही पण मी जगाला शिकवणार, देश बदलणार. <laughs> BK सरकार. आणि काय भोंडे रील स्टार लोकांना सांगतो, ह्याच्या पुढं जर तुम्ही म्हणजे नाही का जवान पोरांना मोटिवेशन केलं, बिझनेस करायचं, लावडा लसूण जर तुमची आणि माझी गाठ, मग तुम्हाला माहिती आहे, मग मला नाही का मी कोणत्या लेबलला साईन नाही, मी काय बी बोलू शकतो व्हिडिओमध्ये, काय विषय नाही. माझं म्हणणं असं आहे, तुम्ही लोकांना सांगता ना का बिझनेस करा, एवढा पैसा आहे, हे हिशोब करून दाखवता कॅल्सी, कपड्याच्या धंद्यात एवढा फायदा, या धंद्यात एवढा फायदा. अरे धंदा करायला शिक्षण महत्वाचं आहे. शिक्षण, शिक्षण नाही तर काही नाही. नशिबाने 4-5 जण चमकले ते नाही का, अनपड लोक चुकीने हा ते इन्स्टामुळे फेमस झालेत. पण म्हणजे व्यवसाय टाकायला पण शिक्षण महत्वाचं आहे. हिशोब करता तरी आला पाहिजे. कपड्याच्या दुकानात आता कपड्याचं दुकान टाकलं तर किती पीस आहेत, किती नाही, किती गायब झाले, किती चोरले, किती खिशात पैसे गेले, एवढं तरी कळलं पाहिजे ना. उगाच काढला मोबाईल, बनवले व्हिडिओ आणि झाला फेमस आणि टाकलं कपड्याचं दुकान, असं नाही चालत भावा. पहिले शिक, 22 वर्षानंतर तू धंदा टाक, धंद्याला बस, काय विषय नाही, बरोबर की नाही रे? हा, तर शिका, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. जय भारत.